S S Gaikwad या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण पोलीस भरती PYQ अभ्यास करत आहोत. विषय चालू आहे आपला संविधान. आजचा टॉपिक आपला उपराष्ट्रपती. यामध्ये प्रश्न पहिला आहे, उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीत कोणते सदस्य भाग घेतात? ठाणे शहर पोलीस भरती दोन हजार चोवीस. तर उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये फक्त लोकसभा आणि राज्यसभेचे निर्वाचित आणि नामनिर्देशित सदस्य भाग घेतात, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर येते पर्याय क्रमांक तीन, लोकसभा व राज्यसभा सदस्य. ते दोन्ही पण असतात त्यामध्ये, निर्वाचित निवडून आलेले व नामनिर्देशन केलेले. यामध्ये लोक फक्त लोकसभा येत नाही किंवा फक्त राज्यसभा येत नाही आणि घटक राज्याचे विधानसभा सदस्य यामध्ये भाग घेत नाहीत. म्हणून प्रश्न क्रमांक एकचं योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन. प्रश्न दुसरा, भारताचे उपराष्ट्रपती पदासाठी किमान वयोमर्यादा किती आहे? कोल्हापूर पोलीस भरती दोन हजार एकवीसचा प्रश्न आहे. तर उपराष्ट्रपती पदासाठी किंवा राष्ट्रपती पदासाठी किमान वयोमर्यादा त्यांनी पस्तीस वर्ष पूर्ण केले असावे अशी आहे. म्हणून प्रश्न दोनचे योग्य उत्तर येते पर्याय क्रमांक चार. चाळीस ही कोणती वयोमर्यादा नाही. पंचवीस हे लोकसभेसाठी आहे व एकवीस हे स्थानिक स्वराज्य संस्था शहरी व ग्रामीणसाठी लागते. यानंतर आपण थोडक्यात रा-, उपराष्ट्रपती पदाच्या नोट्सचं रिव्हिजन करणार आहोत, कारण सध्याचे उपराष्ट्रपती जे होते आपले जगदीप धनखड साहेब, त्यांनी राजीनामा दिला आहे, म्हणून हा टॉपिक महत्त्वाचा आहे. त्याकरिता आपण थोडक्यात रिव्हिजन करूयात. तर उपराष्ट्रपती पदासंदर्भामध्ये तरतूद भारतीय राज्यघटनेमध्ये कलम त्रेसष्ट ते एकाहत्तरमध्ये आहे. तर उपराष्ट्रपती, उपराष्ट्रपती पदाची रचना जी आहे आपल्या भारताच्या, तर ते अमेरिकेच्या उपाध्यक्षाच्या पदाप्रमाणे केलेली आहे. त्यानंतर उपराष्ट्रपती पद हे देशातील दुसरे सर्वोच्च पद आहे. राष्ट्रपतीचे, राष्ट्रपती हे पहिलं सर्वोच्च पद, त्यानंतर देशातील दुसरं सर्वोच्च पद हे उपराष्ट्रपतीचं आहे. कार्यालयीन पदानुक्रमामध्ये त्यांचं स्थान दुसऱ्या क्रमांकाचं असतं, पहिलं राष्ट्रपतीचं असतं. त्यानंतर निवडणूक, निवडणुकीची पद्धती अप्रत्यक्ष निवडणूक पद्धत असते. मतदानाच्या पद्धतीमध्ये ती प्रमाणशीर प्रतिनिधित्वाच्या आधारे असते. यामध्ये गुप्त मतदान घेतले जाते व हे एकल संक्रमण मत पद्धतीने ही प्रक्रिया पार, पार पाडली जाते. त्यानंतर निर्वाचन मंडळ, जे इलेक्ट्रल कॉलेज आपण म्हणतो, त्यामध्ये संसदेचे निर्वाचित तसेच नामनिर्देशित सदस्य भाग घेतात. संसद म्हटल्यानंतर त्याचे दोन्ही सभागृह आले, लोकसभा व राज्यसभा. लोकसभेचे निर्वाचित व नामनिर्देशित, राज्यसभेचे निर्वाचित व नामनिर्देशित सदस्य या निर्वाचन मंडळाचे भाग असतात. इथे महत्त्वाचं ध्यानात ठेवायचं आहे, राज्य विधिमंडळाचे जे सदस्य असतात या उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये भाग घेत नाहीत. ते राष्ट्रपतीच्या निवडणुकीत भाग घेतात, परंतु उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये भाग घेत नाहीत. त्यानंतर निवडणुकीसंदर्भात जे काही वादविवाद, शंका वगैरे असते त्याची चौकशी वगैरे सर्व सर्वोच्च न्यायालयामध्ये केली जाते. त्यानंतर आहे पात्रता. येथे एकूण महत्त्वाच्या पात्रता आहेत. पहिला, तो भारताचा नागरिक असावा, त्याचे वय पस्तीस वर्षे पूर्ण असावे, तो राज्यसभा सदस्यत्वासाठी पात्र असावा, लाभाचे पद धारण केलेले असू नये.
त्यानंतर त्यांना शपथ देतात राष्ट्रपती. एक महत्त्वाची अट येथे ध्यानात ठेवायची आहे की संसदेच्या कोणत्याही सभागृहाचा तो सदस्य असता कामा नये. फक्त इथे ते राज्यसभा सदस्य सदस्यत्वासाठी पात्र असावा, परंतु तो कोणत्याही सभागृहाचा सदस्य असू नये हे ध्यानात ठेवायचं. त्यानंतर कार्यकाळ पाच वर्ष, पदग्रहण केल्यापासून त्या तारखेपासून पुढचे पाच वर्ष त्याचा कार्यकाळ असतो. परंतु इथे ध्यानात ठेवायचे, नामनिर्दे नामनिर्देशन जेव्हा केले जाते एखाद्या उमेदवाराचे, त्यासाठी वीस प्रस्तावक आणि वीस अनुमोदक लागतात. तर याच ठिकाणी जेव्हा राष्ट्रपतीचं नामनिर्देशनासाठी पत्र कोणी भरतं भरतं त्यासाठी पन्नास प्रस्तावक आणि पन्नास अनुमोदक लागतात. राष्ट्रपती फिफ्टी फिफ्टी, उपराष्ट्रपती ट्वेंटी ट्वेंटी ध्यानात ठेवायचं. नंतर सुरक्षा ठेव ही पंधरा हजार रुपये आर बी आयमध्ये डिपॉझिट करावी लागते. त्यानंतर उपराष्ट्रपतीला पदावरून दूर करण्यासाठी संविधानामध्ये कोणतीही औपचारिक महाभियोग पद्धत नाही आहे, ज्या प्रकारे राष्ट्रपतीची आहे. राष्ट्रपतींना संविधानाचे उल्लंघन केले असता पदावरून दूर करण्यासाठी प्रक्रिया राबवली जाते, परंतु उपराष्ट्रपतीसाठी तशी कोणतीही पद्धत संविधानात नाही. जर त्यांना पदावरून दूर काढायचं असेल तर त्यांना चौदा दिवस पूर्वसूचना द्यावी लागते. त्यानंतर असा ठराव फक्त राज्यसभेतच मांडता येतो. त्यानंतर जेव्हा राज्यसभेत ठराव मांडला जातो तेथे तो प्रभावी बहुमताने पारित केला जातो. प्रभावी बहुमत म्हणजेच सर्व तत्कालीन सदस्यांचे बहुमत, यालाच प्रभावी बहुमत म्हणतात. त्यानंतर तो लोकसभेमध्ये मान्यतेसाठी पाठवला जातो. लोकसभा तेथे साध्या बहुमताने तो ठराव पारित केल्यानंतर उपराष्ट्रपतींना पदावरून दूर केल्या जाते. पदाची रिक्तता कोणत्या कारणाने होते? तर कार्यकाळ संपला असेल तर एकूण पाच वर्षाचा जो कार्यकाळ असतो तो जर संपला तर पदाची रिक्तता होते. जर अशाप्रमाणे पद रिक्त झालं असेल तर निवडणूक कार्यकाळ संपण्यापूर्वी निवडणूक घेणे आवश्यक असते. नंतर दुसरे कारण असतात जसे की राजीनामा. सध्या जे आपले धनखड साहेब राजीनामा दिलेत तरी राजीनामा, मृत्यू किंवा अपात्र असेल तर किंवा पदावरून दूर केले असेल तर या कारणाने जर पद रिक्त झाले तर शक्य तितक्या लवकर निवडणूक घेणे आवश्यक असते. आणि जर या कारणाने पद रिकामे झाले व दुसरा व्यक्ती निवडला तर तो व्यक्ती पद धारण केलेल्या तारखेपासून पुढचे पाच वर्षे पद भूषवतो. उपराष्ट्रपतीचे महत्त्वाचे कार्य. पहिलं महत्त्वाचं कार्य, तो राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष असतो. दुसरं महत्त्वाचे आहे की जेव्हा राष्ट्रपतीपद राजीनामा, मृत्यू किंवा महाभियोग किंवा इतर कारणाने राष्ट्रपतीचे पद रिक्त होते तेव्हा राष्ट्रपतीचे कार्य पार पाडण्याचं कार्य उपराष्ट्रपती करतात. इथे कलम पासष्ट ध्यानात ठेवायचं आहे. कलम पासष्ट अंतर्गत उपराष्ट्रपती हे राष्ट्रपतीचे कार्य पार पाडण्यासंदर्भामध्ये तरतूद कलम पासष्टमध्ये आहे. त्यानंतर उपराष्ट्रपतीच्या काही महत्त्वाच्या कलमा या ठिकाणी आपण पाहणं गरजेचं आहे. कलम त्रेसष्टमध्ये भारताचा एक उपराष्ट्रपती असेल असे तरतूद आहे. चौसष्टमध्ये उपराष्ट्रपती राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष असतो अशी तरतूद आहे. त्यानंतर महत्त्वाची कलम ध्यानात ठेवण्यासारखी कलम सहासष्ट आहे, ज्या ठिकाणी उपराष्ट्रपती पदाची निवडणूक संदर्भामध्ये तरतूद आहे. सदुष्ट सदुसष्टमध्ये उपराष्ट्रपती पदाचा कार्यकाळाच्या संदर्भामध्ये तरतूद आहे. आणि त्यानंतर महत्त्वाची जर कलम ध्यानात ठेवण्यासारखी असेल तर एकोणसत्तर, ज्यामध्ये उपराष्ट्रपती पदाची शपथ या संदर्भामध्ये तरतूद आहे. तर अशाप्रमाणे आपण उपराष्ट्रपती पदाच्या आधारित दोन महत्त्वाचे प्रश्न व त्यानुसार महत्त्वाच्या नोट्स आपण रिव्हिजन केल्या. सध्या जगदीप धनखड यांनी राजीनामा दिला, म्हणून हा टॉपिक चालू घडामोडीच्या संदर्भाने देखील महत्त्वाचा आहे. आपल्या S S Gaikwad YouTube चॅनलला आपण जोडले जाल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.